अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे बुधवार, कदाचित व्हिडिओ गुरुवारी येईल किंवा नंतर येईल माहिती नाही. तर आज बुधवार आहे आणि गावाकडे बाजार भरतो बघा. तर आमच्या येवल्याचा बाजार हा मंगळवारी असतो आणि काल मला जायचं होतं याचं जन्माचा दाखला काढण्यासाठी आणि 4:30 वाजता त्यांनी बोलवलेलं. 4:30 वाजता त्यांनी बोलवलेलं, पण 4:30 वाजता हा झोपलेला असतो आणि त्याच्यासमोर म्हणजे त्याच्या शेजारी मी पाहिजे. मग पप्पांना म्हटलं की आपण बुधवारी जाऊया. तर आज त्याचा जन्माचा दाखला घेण्यासाठी जायचं आहे. एक मिनटं. हां, तर मग आज मग जायचं ठरलं. तर मग आता मी जाणार आहे नगरपालिकेत. आधी नगरपालिका गावात होती, म्हणजे आमच्या जुन्या घराच्या अगदी हाकेच्या अंतरावर, पण आता गावाच्या बाहेर आहे. I think मी पहिल्यांदा नगरपालिका पाहणार आहे, कारण कधी योगच नाही आला. म्हणजे लग्नाच्या आधी नगरपालिका तिकडे गेली आणि नगरपालिकेत जायचं असं कधी कामच नाही पडलं. आरोही हळू ना. तर लग्नाआधी कधी प्रश्नच पडला नाही जाण्याचा नगरपालिकेत. मग आता जायचं आहे. आणि आधीचं कसं होतं ना की विदाऊट पॅरेंट्स पण बर्थ सर्टिफिकेट द्यायचे. आता तसं नाही आहे. आता बर्थ सर्टिफिकेटसाठी दोघांपैकी एक अवेलेबल असणं महत्त्वाचं आहे. तर मिस्टर बोलले तू गेली तर पहिले ते काम करून घे, कारण त्याचे बरेच डॉक्युमेंट्स आता हळूहळू तयार होतील. आधार कार्ड वगैरे पण काढायचं आहे म्हणून. एक मिनिट. हां, तर मग म्हटलं आपण जाऊया. आणि जाताना काय, आज फायनली त्याचं नाव मी सांगणार आहे तुम्हाला, त्याचं नाव काय ठेवणार आहे. नाव ठेवायला म्हणजे आज त्याचं नाव अक्षरच फायनल केलं होतं, आलीबाई पोरगी. तो का रडत होता?
त्याला काहीतरी पाहिजे होतं पण दिलं मी त्याला.
चला तर आता पप्पा येतील, याला मी झोपी लावते आणि तो झोपला की मग आपण जाऊया. तुम्हाला जाता जाता जे काही दिसेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. आमचं तुम्हाला येवला फिरवते, ज्या मार्गे मी जाणार आहे त्या रूटवरनं तुम्हाला येवला फिरवते.
त्याचं नाव?
बरेच लोक येवल्याला साड्या घ्यायला येतच असतील, नो डाऊट. पैठणी म्हटली तर ती येवल्याचीच असावी, तर येत असेल बऱ्याच दुकानात तुम्ही जात असाल. तर जे काही दिसेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर चला. तर जाता जाता सुरुवातीलाच लागते ती माझी शाळा. मी जनता विद्यालय येवला या शाळेत 12वी सायन्सपर्यंत शिकली. त्याच्यानंतरचं शिक्षण नंतर कॉलेजमध्ये केलं आणि नंतर मग आम्ही गावातून जायला निघालो होतो. गावात बाबा वगैरे असता, काही काका राहता गावात, तर बाबांकडे जायचं होतं. आणि ही आहे बाजारपेठ. मंगळवारी ते प्रचंड गर्दी असते, पण बुधवार होता मग त्याच्यामुळे नाही. एक काळ होता का इथे भाजीपाला वगैरे घ्यायला किंवा जेव्हा आम्ही कॉलेजला असायचो तेव्हा ह्याच मार्गी जायचो, तेव्हा हा रस्ता खूप मोठा वाटायचा किंवा गावातलं घर ते कॉलेज खूप लांब वाटायचं, तेव्हा अर्थात सायकलीने जायचो. माझ्या उजव्या साईडला गणपती बाप्पाचं खूप सुंदर असं मंदिर आहे.
जे मी शूट करायला विसरले. आणि लहानपणी म्हणजे कॉलेजमध्ये असताना रोज गणपती बाप्पांच्या मंदिरात जाणं आणि दर्शन घेणं आणि मग कॉलेजला जाणं असा एक रुटीन असायचा. तर इथे बघायला गेलं तर बाजारपेठेत सगळ्या तुम्हाला दुकानीच मिळत, म्हणजे अर्थात प्रत्येक इथे दुकानच असतात, पण पैठण्यांच्या दुकानी जास्त मिळतील. आणि ही आहे कापसे पैठणी, सगळ्यांना माहिती आहे, विशेष सांगायला नको. मग कापसे पैठणी किंवा सोनी पैठणी असे बरेच जे काही फेमस आहे तिथे येवल्यात. आणि त्याच्यानंतर आम्ही नगरपालिकेत गेलो. इतकी प्रशस्त नगरपालिका आहे येवल्याची, मी पहिल्यांदा पाहिली, तर बघून छान वाटलं. इथलं वातावरण, ॲटमॉस्फिअर खूप सुंदर होता. आणि लवकर काम झालं की मला वाटलं होतं की थोडासा वेळ वगैरे होईल, पण काही नाही. मम्मी पप्पांची म्हणजे बाळाच्या आईवडिलांचा फक्त आधार कार्डची झेरॉक्स लागता, एक फॉर्म लागतो, तिथे आपला ॲड्रेस वगैरे द्यायचा आणि मग ते भरून देतात. तर ही आहे नगरपालिका, सुंदर आहे, आवडली मला की तालुका प्लेसमधली आता ठीक आहे सिटीमध्ये तर आम्ही बघतच असतो, पण गावाकडे एवढी सुंदर केली आहे तर छान वाटलं मला हे बघून. तर हे रघुजी बाबा येवल्याच्या लोकांना माहिती आहे. तर येवलेवाडी गाव छोटेसे रघुजी बाबांनीच वसवले, येवल्याच्या लोकांना हे गाणं माहिती आहे. आणि इथे पण शाळा आहे, मुक्तानंद आणि काय एन्झोकेम अशा दोन शाळा आहेत जिथे पायल शिकली आहे. मी जनता विद्यालयामध्ये, पायल मुक्तानंद विद्यालयामध्ये आणि यश डिपॉलमध्ये असे तीन ठिकाणी तिघं आम्ही शिकले आहे. ते आमचं शासकीय रुग्णालय आहे. ट्राफिक म्हणाल तर होती, बरेच लोक सिग्नल पाळत नाही, उल्लंघन करतात, पण नाही केलं पाहिजे. सिग्नलचं काटेकोरपणे पालन केलं पाहिजे आपण. बघा आता हे सुद्धा तर असं जेव्हा बघतो तेव्हा वाटतं अरे थांबा रे, म्हणजे असं खरंच वाटतं की थांबा रे, नका सिग्नल तोडू, याचं महत्त्व आहे खूप, आपण आपल्या जीवाशी खेळतो आहे असो. तर या पद्धतीने आता मी ज्या ठिकाणी गेली त्या ठिकाणावरनं तुम्हाला दाखवलं. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कधीतरी गेली की दाखवेल. आणि हे आहे आपलं केंद्र आहे विठ्ठलनगरचं केंद्र. त्या दिवशी केंद्रातल्या मावशींकडे गेली होती ना गुरुवारी, तर तेव्हा ही विठ्ठलनगरचं केंद्र आहे. मी स्वतः पहिल्यांदा गेली, नाही तर मी पारेगाव रोडच्याच केंद्रात जायची, कारण घरापासून ते जवळ होतं. पण हे खूप सुंदर आहे, एकदम प्रशस्त आहे, मस्त हवा वगैरे सुटली होती आणि छान वाटलं मला. स्वामीला पण मी घेऊन गेली होती, तर म्हटलं चला दर्शनही झालं. आणि ही क्लिप गुरुवारची आहे.
तर मी तुम्ही बघितलं त्या दिवशी बुधवारी, हां बुधवारी मी जाऊन आली. तुम्हाला आमचं छोटंसं गाव दाखवलं. नाही, मी तुम्हाला आमचं गाव बऱ्यापैकी मोठं आहे, पण मी तुम्हाला छोटंसं ज्या मार्गाने मी गेली त्या मार्गाने दाखवलं. त्याच्याबरोबर मी केंद्रात पण गेली होती गुरुवारी, ते पण तुम्हाला दाखवलं. आणि आज आहे शनिवार आणि उद्या आपल्याला जायचं आहे आपल्या घरी. तर शनिवारी म्हणजे इथे आलं, माहेरी आलं आणि एक महत्त्वाचं काम नाही केलं असं होणारच नाही. तर ते काम करण्यासाठी आज जायचं आहे. त्याची माहिती किंवा त्याच्याबद्दलचा व्हिडिओ उद्या येईल. पण नाव बऱ्याच वेळा तुम्ही त्याला अक्षज म्हणता स्वामीला, किंवा आपण सगळे त्याला स्वामी म्हणतो. हे स्वामी म्हणतो ना आपण की आपण एक चालू नाव आहे.
त्याचं जे खरं नाव होतं कागदोपत्री, तर ते आम्ही आधी अक्षज ठेवलं होतं. झालं असं की जेव्हा याची तब्येत बरी नव्हती तेव्हा एकदा स्कॅन करण्यासाठी, त्याचा स्कॅनचा रिपोर्ट काढण्यासाठी आणि एकदा ब्लड टेस्ट करण्यासाठी आम्ही समोरच्याला अक्षज नाव सांगितलं आणि त्याने अक्षय लिहिलं. तर हे दोनदा घडलं. तर मग आम्हाला असं वाटलं की प्रत्येक वेळेस असं चुकून नको व्हायला, एखाद्या डॉक्युमेंट्सवर जर चुकून अक्षय झालं तर ते आयुष्यभराचं, कारण आजकाल डॉक्युमेंट्स चेंज करणं सोपं झालं नाही, एक डॉक्युमेंट्स काढायला इतके चकरा मारावं लागतात. मग ते बोलले की नाही म्हणे की आपण अक्षज थांबूनच घेऊ. मग आम्ही अगस्त्यवर आलो, तर आम्हाला अगस्त्यच नाव ठेवायचं होतं. मयूरला पण ते आवडलं होतं आणि आधी मी अगस्त्य म्हणायचीच त्यांना, पण ते म्हणायचे की खूप मोठं नाव आहे ना, लाईक अ ग स त य एवढं आहे. पण मग जेव्हा बहिणीने सांगितलं त्यांना ते आवडलं. पण मग असं झालं की सासूबाई त्याला ऑगस्ट म्हणायच्या, अर्थात त्यांना ते बोलणं शक्य नव्हतं किंवा माझ्या पप्पांना पण मम्मी पप्पांना पण ते बोलणं अवघड जाईल. आणि मला असं वाटतं की नाव सुटसुटीत असावं, सगळ्यांना आवडेल असं असावं ते नाव. तर मग आणि मी सगळ्यात आधी अक्षजच्या पण आधी मी त्याचं नाव अवीर ठेवलं होतं. मला ते नाव आवडलं होतं, कारण अवीरचा अर्थ पण एक ते भगवान विष्णूंच्या एका नावापैकी आहे, 1000 नावापैकी अवीर एक नाव आहे. आणि अवीरचा अर्थ होतो पराक्रमी, म्हणजे ज्याच्यावर कोणी वीर प्राप्त करू शकत नाही, लाईक म्हणतो ना की ज्याच्यावर कोणी जीत प्राप्त करू शकत नाही, अजिंक्य कसं असतं तसं हे अवीर होतं की ज्याच्यावर कोणी वीर प्राप्त करू शकत नाही. तर मग मी त्या आधी मिस्टरांना सांगितलं होतं, पण ते नाही बोलले होते. आणि कसं असतं ना की मला असं वाटतं की त्यांना जे आवडेल ते करूया, उगाच कशाला आपण हे करायचं. पण मग फायनल ते बोलले की नाही, मग अवीर, कारण हे नाव कसं ना सुटसुटीत आहे, बोलायला पण आहे, काहीतरी त्या नावाचा वेगळा अर्थ नाही. आणि एवढे सगळे नावं चुप, तर एवढे सगळे नावं जॉईन करायला आणि एवढं. आणि मम्मी पप्पांना एकदा दोनदा सांगितलं, पप्पा हे आपल्याला हे नाव ठेवायचं, पप्पा ते नाव ठेवायचं. पप्पा म्हणे अजिबात नाही, तू जेव्हा इकडे येईल तूच नाव ठेव म्हणे, मी काहीच बोलणार नाही, कारण मी दर 8 दिवसाला नाव बदलायचे. तर मग आता अवीर फायनल आहे की जेणेकरून सगळ्यांनाहीच ते बोलता येईल व्यवस्थित. आणि खरं तर नाव आम्ही आधी अवीरच फायनल केलं होतं, पण म्हणतो ना की प्रत्येकाची मतं वेगळी असतात आणि आपल्याला सगळ्यांच्या मताने चालायचं असतं, पण शेवटी माझंच मत फायनल ठरलं. ते असतंच आपल्या बायकांचं की आपलंच मत फायनल होतं. तर असं पद्धतीचं आहे. तर नाव फायनल झालं आणि आज खूप महत्त्वाची कामं करायची आहेत, 2-3 कामं करायची आहे, म्हणजे अर्थात देवदर्शन वगैरेच आहे ते कामं. तर ते पण मी तुम्हालाही घेऊन जाईल छान पद्धतीने, तुम्हाला पण आवडेल ते. आणि माहेरी आली आहे, पुस्तकांना कवर लावायचं काम, हे काम आम्ही घेऊनच आलो आहे. तर सगळे बुक्सचे कवर लावून झाले आहे, आता फक्त 3 बाकी ना आरोही?
हा, 3च आहे.
हा, आता फक्त हा, काल एक केलं आपण, तर आता दोन बाकी आहे.
नाही, दोन, दोन,
आज बघूया, आज फुल अँड फायनल करू. कारण इकडे कसं ना, तो तिकडे करू देणार नाहीये, तो लगेच येतो आणि मग त्याला सगळंच हवं असतं. म्हटलं आता हे एक दोन दोन बाकी आहे, ते आज करूया. आणि उद्या रविवार आहे, उद्या रविवार आहे, मग उद्या जाऊया आपण. त्याच्या आधी पण एक आहे छान छान तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर असंच होतं माहेरचे 8 दिवस कसे, मला तर वाटत पण नाही की 8 दिवस कसे गेले ना. आत्ताच आली होती मी 2 दिवसाआधी, पण 8 दिवस गेले. पण नाही, आता आपल्याला पण जायचं आहे. हिच्या क्लासेस सुरू होणार आहे, घरातले बरंच काही काम आहे, नव्याने घरातलं आहे ना बऱ्याच काही गोष्टी करायच्या आहे, थोडंसं रिनोव्हेशन करायचं आहे, पण ते माझ्यामुळे पेंडिंग आहे. म्हटलं बघू गेल्यावर करूया. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. I wish तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.